विनम्रपूर्वक नमस्कार. आपण दरवर्षी या संधीची आतुरतेने वाट पाहत असतो, तो हा भक्ती सोहळा आणि भजनानंद. आम्ही आमच्या कार्यक्रमाची पत्रिकाच अशी बनवली की भेटी लागी पंढरीनाथ.
बंद आहे, बंद आहे. स्पीकर बंद आहे. नाही, असू दे, स्पीकर बंद आहे.
तर पांडुरंगाला भेटण्याची आपल्या मनात जी आस आहे, तर आपण या भजनातून ती प्रकट करणार आहोत. आणि आजचा हा जो कार्यक्रम आहे, हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वर महाराज जोगदंड यांच्या प्रयत्नाने अतिशय सुवर्णयोग असा म्हणावा लागेल. जवळजवळ 40 वर्ष मनमाडकरांच्या मठामध्ये भजन असायचं, पण ते काही कारणास्तव बंद पडले. यावर्षी इथे भजन करण्याची संधी मिळते, तेव्हा संयोजक हरिभक्तपरायण जोगदंड महाराज यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि मी इथे आल्यानंतर फक्त आध्यात्मिक नाही तर शैक्षणिकसुद्धा अनेक विद्यार्थी ग्रॅज्युएट इथे होत आहेत. मला वाटतं अशा प्रकारचा संघ मी म्हणजे अजून बघितलेला नाही. तर ही एक खूप नवलाईची गोष्ट आहे. पुन्हा एकदा टाळ्या व्हायला पाहिजे. तर आज आपण बागेश्री रागामध्ये रामकृष्ण हरी ऐकणार आहोत. ताल आहे एक ताल. मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुड ध्वजा
मंगलम पुंडरीकाक्षो
मंगलाय तनो हरि. हरे जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हरी, जय जय राम कृष्ण हरी
हरी, जय जय राम कृष्ण हरी हरी, जय जय राम कृष्ण
मागे सरक, सरक मागे.
जय जय राम कृष्ण हरी हरी, जय जय राम कृष्ण
मागे सरक की.
हरी, जय जय राम कृष्ण हरी हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी हरी
हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी हरी
हरे
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.